sharad mohal हत्या प्रकरणानंतर आणखी एका अट्टल गुन्हेगाराचा खून करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यात घडलेल्या या घटनेनं खळबळ उडाली आहे. Pimpri-Chinchwad शहर या हत्याकांडानं हादरून गेलंय. ज्याची हत्या करण्यात आली तो गुंड नेमका कोण होता तेच या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. Pimpri-Chinchwad मध्ये एका अट्टल गुन्हेगाराचा खून झालाय. अमोल रंगनाथ पवार असं या कुख्यात गुंडाचं नाव आहे. अमोलला तिघांनी मिळून जबर मारहाण केली आणि यातच त्याचा मृत्यू झालाय. अमोल पवार हा 26 वर्षांचा होता. अमोल भोसरी मोशी परिसरात रिक्षा चालवायचा. त्याच्यावर 226चा गुन्हा दाखल होता. 3 आरोपींनी मिळून नवीन खाडी मशीन रोड परिसरात अमोलचा खून केलाय. अमोलचा खून करून तिन्ही आरोपी आता फरार झालेत. भोसरी पोलीस स्टेशनमध्ये 3 अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. अशाच प्रकारे पुणे शहरात 5 जानेवारी रोजी कुख्यात गुंड sharad mohal याची हत्या झाली होती. गँगवॉरमधून झालेल्या या हत्या प्रकरणानं पुणे शहर हादरून गेलं होतं आणि अशातच Pimpri-Chinchwad मध्ये झालेल्या या हत्येनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दिवसाढवळ्या शहरात गुन्हा होत असल्यानं शहरात दहशतीचं वातावरण पसरलंय. गोपाळ मोटघरेसह bureau report, Saam TV news, Pimpri-Chinchwad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.